काल बारा सप्टेंबर जळगाव तालुक्यातील भोकर पळसोद शिवारातील एका शेतकऱ्याच्या शेतात अचानक पोलीस अधिकारी आले. शेतात सुरू असलेला प्रकार पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. प्रकाश दशरथ सोनवणे, वयवर्ष अठ्ठावन्न, राहणार भोकर, तालुका जळगाव या शेतकऱ्याचं नाव असून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील भोकर पळसोद शिवारातील प्रकाश सोनवणे यांच्या शेतात काहीतरी काळंबेरं सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी कारवाईच्या सूचना दिल्या. त्यानुसार पोलीस पथक संबंधित शेतात पोहोचले. शेतात कपाशीचं पीक होतं. त्याच कपाशीच्या पिकात गांजाची सत्तावीस झाडं लावलेली आढळून आली. पाच ते सहा फुटापर्यंत त्यांची वाढ झालेली होती. पोलिसांनी नायब तहसीलदार दिलीप बारी, कृषी अधिकारी अमित भांबरे यांना बोलवून खात्री करत पंचनामा केला. ही झाडं जप्त करण्यात आली असून बारा किलो वजन व अंदाजे चाळीस हजार रुपये त्याची किंमत आहे. या प्रकरणी प्रकाश सोनवणे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. कपाशीच्या शेतात गांजाची झाडं लावून उत्पादन घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या शेतकऱ्याच्या शेतात कारवाई करत गांजाची सत्तावीस झाडं जप्त करण्यात आली आहेत.